दोस्ती ग्रुपच्या माध्यमातून कोंदिवडे प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप. स्वातंत्र्य दिनानिमित्त रायगड जिल्हा परिषदेच्या कोंदिवडे प्राथमिक शाळेत दोस्ती ग्रुपच्या माध्यमातून पहिली ते सातवी पर्यंतच्या गरजू विद्यार्थ्यांना वह्या, पेन्सिल, पेन अशा शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायतीचे सरपंच प्रमोद देशमुख, माजी सदस्य, ज्येष्ठ नागरिक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. दोस्ती ग्रुपचे सदस्य अमन गायकवाड, रुपेश कदम, समीर कदम, आतिश गायकवाड, यश कदम, ऋषिकेश गायकवाड, भूषण कदम, भावेश कदम, विशाल गायकवाड, अक्षय धनवटे यांच्या पुढाकाराने स्वातंत्र्य दिनानिमित्त रायगड जिल्हा परिषदेच्या कोंदिवडे प्राथमिक शाळेत पहिली ते सातवी पर्यंतच्या गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.